नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र सी ई टी सेलच्या वतीनं वेगवेगळ्या प्रवेश प्रक्रिया ज्या आहेत ते महाराष्ट्रामध्ये सध्या राबवल्या जात आहेत. विशेष करून इंजिनिअरिंग असेल किंवा मेडिकल असेल, नर्सिंग असेल, ह्या सगळ्या प्रवेश प्रक्रिया सध्या सुरू आहेत. येणाऱ्या काळामध्ये फार्मसीची सुद्धा प्रक्रिया लवकरच सुरू होईल. परंतु हे जे काय ॲडमिशन सध्या सुरू आहेत, या दरम्यानच्या काळामध्ये विद्यार्थी व पालकांना वेगवेगळे प्रश्न पडत असतात. तर या संदर्भात आपण यापूर्वीपासून बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत. आजही आपण एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आज या ठिकाणी शेअर करणार आहे. भाग क्रमांक बारा, विद्यार्थी व पालकांच्या मनातील प्रश्नांचे निरसन असं आपल्या सिरीजचं टायटल आहे आणि या सिरीजमधला आजचा हा बारा नंबरचा व्हिडिओ आपल्याला या ठिकाणी मी शेअर करणार आहे. एकूण पाच प्रश्नांची उत्तरं आपण या ठिकाणी पालकांसाठी शेअर करणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. आता सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला प्रश्न आहे तो मॅनेजमेंट ॲडमिशनच्या संदर्भानं आहे. बी एम एससाठी किंवा बी एच एम एसच्या संदर्भाने I Q कोटामध्ये किती पट फीस लागेल, म्हणजे कि किती टाईम्स? नॉर्मली जो काही नियम आहे तो त्या नियमानुसार थ्री टाईम फीस घ्यायला पाहिजे. बरेचसे पेरेंट्स आता आमच्याकडे ऑलरेडी एनरोल आहेत, बरेचसे मॅनेजमेंटसाठी सुद्धा एनरोल आहेत. तर यापैकी काही विद्यार्थ्यांनी जेव्हा काही कॉलेजला व्हिजिट केली तेव्हा त्या कॉलेजमध्ये त्यांना फाईव्ह टाईम फीसची मागणी करण्यात आली. म्हणजे साधारण जर एखाद्या कॉलेजची फीस बी एम एससाठी दोन लाख असेल तर त्याला फाईव्ह टाईम म्हणजे दहा लाख पर इयर भरा, अशा पद्धतीची मागणी कॉलेजकडनं करण्यात आली. खरं म्हणजे या संदर्भामध्ये अतिशय स्पष्ट गाईडलाईन या फीस रेग्युलेटरी ऑथॉरिटीकडनं दिल्या गेलेल्या आहेत. या संदर्भामध्ये आपणही ऑलरेडी काही व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत. रिसेंटली एक व्हिडिओ आपण शेअर केला होता ज्याच्यामध्ये एफ आर एचे contact details, email I D हे सुद्धा आपण शेअर केलेले आहे. तर या प्रश्नांचं सोपं उत्तर असं आहे की अप्पर लिमिट जी आहे ती थ्री टाईम्स आहे. त्यामुळं थ्री टाईमपेक्षा जास्त फीस जर कुणी तुम्हाला मागत असेल, कोणतंही कॉलेज मागत असेल, तर त्या ठिकाणी रीतसर त्या कॉलेजच्या संदर्भामध्ये तुम्हाला तक्रार करण्याची सोय जी आहे ते सी ई टी सेलच्या वतीनं, एफ आर एच्या वतीनं उपलब्ध करून दिलेली आहे. तुम्ही त्या संबंधित नंबरवर फोन करून किंवा ईमेलद्वारे मेल करून त्या कॉलेजची तुम्हाला कंप्लेंट त्या ठिकाणी करता येईल. सो मॅक्झिमम फीस किती भरायला पाहिजे आपण? अप टू थ्री टाईम, त्यापेक्षा जास्त नाही. पण मुळामध्ये कॉलेज फाय टाईम फीस का मागतं? कारण बऱ्याचशा ठिकाणी कॉलेज पालक तयार होऊन जातात फीस द्यायला, म्हणून बरेचसे कॉलेजवाले जे आहेत अशा पद्धतीने विद्यार्थी व पालकांची अडवणूक करतात. सो थ्री टाईमपेक्षा जास्त कुणीही फीस भरू नये मॅनेजमेंट कोट्याच्या संदर्भानं. मी सर्व पालकांना या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. एखाद दुसऱ्या पालकाची परिस्थिती असेल म्हणून सगळ्यांचीच असेल असं होऊ शकत नाही. एखाद्या दुसऱ्या पालकांना वाटतं नाही लोकल ॲडमिशन मिळतं आहे मग फाय टाईम लागली तरी चालतात, भरून टाकू. पण जे दुसरे पालक आहेत त्यांना याचा त्रास होतो. त्यामुळं थ्री टाईमपेक्षा जास्त फीस कुणी भरू नका मॅनेजमेंट कोट्यात जात असताना. हे आपल्या सगळ्यांना मी या या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. थ्री टाईम ही मॅक्झिमम फीस भरण्यासाठीची आपल्याला लिमिट आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे की आता M B B S B D एसचा round already सुरू आहे, तर प्रश्न असा आहे की बी एम एसला ॲडमिशन घेऊन बी डी एस किंवा एम बी बी एसच्या राऊंडमध्ये जाता येतं का? तर यस, याचं उत्तर आहे हो, तुम्हाला जाता येतं. सोपा पर्याय असा आहे की तुम्ही बी एम एसला ॲडमिशन घेऊन ठेवा, ते कॉलेज तुमच्या हातात ठेवा आणि तुम्ही नंतर एम बी बी एससाठी कंटिन्युअसली जे काय पुढचे राऊंड होतील तीन चार, त्या राऊंडमध्ये तुम्ही एम बी बी एससाठी चॉईस फिलिंग करू शकता. अर्थात तुमचा स्कोअर चांगला असावा. आता ज्याला सव्वा तीनशे मार्क्स आहे त्याला समजा बी एम एस भेटलं, त्याने एम बी बी एस टाकून मिळणारच नाही, कारण एवढ्या खाली कट ऑफ यायचं काही कारण नाही. सो रिजनेबली मार्क आहे. समजा आता एखाद्याला चारशे सत्तर आहेत, त्याला गव्हर्नमेंटचं बी एम एसचं चांगलं कॉलेज भेटलं आहे आणि मग त्याला वाटतं की बुवा एम बी बी एससाठी पुढे प्रयत्न करत राहूयात, तर तो करू शकतो. थोडक्यात काय, तर बी एम एस घेऊन किंवा बी एच एम एस घेऊन तुम्हाला ग्रुप एमध्ये चॉईस फिलिंग करता येते. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की ऑल इंडियामध्ये दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येतं का? आता खूप सारे व्हिडिओ बनवणारे लोक झालेत, माझ्यासहित भरपूर यूट्यूबर आहेत की जे वेगवेगळ्या मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भामध्ये व्हिडिओ पोस्ट करतात किंवा इंजिनिअरिंगच्या संदर्भाने पण खूप व्हिडिओ करणारे लोक आता आपल्याला यूट्यूबला पाहायला मिळतात. परंतु बऱ्याचदा हे लोक व्हिडिओ बनवत असताना यांनी ॲडमिशन प्रक्रिया स्वतः कधी केलेली असेल नसेल हा भाग दुय्यम आहे. व्हिडिओ करत असताना जी माहिती ते शेअर करतात त्या माहितीवर पालक बराच विचार करतात. फॉर एक्झाम्पल, आता आज एक पालकांचा मला फोन आलेला, सर आपल्याला ऑल इंडियाची प्रोसेस करायची. म्हटलं किती मार्क? म्हणजे चारशे पंचवीस. मी त्यांना समजून सांगितलं, सर मागच्या राऊंडला ऑल इंडिया कोट्यामध्ये ई डब्ल्यू एसचा कट ऑफ साधारण पाचशे अठ्ठावीस गेलेला आहे, तर तो पुढच्या राऊंडमध्ये अजून दोन मार्कांनी कमी येईल, साधारण पंचवीस हजार ऑल इंडिया रँकपर्यंत ॲडमिशन मिळतात. नाही नाही घरच्यांची इच्छा आहे असो, तर मग आता घरच्यांची इच्छा आहे म्हणजे परत रजिस्ट्रेशन करावं लागेल ना, कारण आतापर्यंत केलेलं नाही आहे. तर दुसऱ्या राऊंडमध्ये ऑल इंडियामध्ये रजिस्ट्रेशन करता येतं का? तर या प्रश्नाचं उत्तर आहे यस, करता येतं, पण तुम्हाला रिजनेबल स्कोअर असावा किंवा मग तुम्हाला डीम युनिव्हर्सिटीला जायचं आहे, पेईंग कॅपॅसिटी आहे, तर मग तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये रजिस्ट्रेशन करता येतं. ज्यांना अतिशय चांगले गुण आहेत ते ऑलरेडी पहिल्याच राऊंडमध्ये रजिस्टर झालेले होते आणि त्यांना ॲडमिशनसुद्धा मिळालेले आहेत. बऱ्याचदा ऑल इंडिया कोट्याचा कट ऑफ हा स्टेट कोट्यापेक्षा जास्त असतो, महाराष्ट्र स्टेटच्या कोट्यापेक्षा जास्त असतो, त्यामुळं महाराष्ट्रातच चांगलं कॉलेज मिळत असतं आहे त्या मार्कावर, त्यामुळे ऑल इंडियात मुलं जात नाहीत. बऱ्याचदा काही पालकांना असं वाटतं ऑल इंडियात गेल्यावर किमान सेमी तरी मिळेल, पण ऑल इंडिया कोट्यात सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेज नसतात. ऑल इंडियाचे कॉलेज सेमी गव्हर्नमेंटचे कॉलेज हे तुम्हाला तुमच्या स्टेट कोट्यामध्ये उपलब्ध असतात किंवा तुम्ही जर अदर स्टेटमध्ये गेलात तर त्या राज्याची जर रजिस्ट्रेशन प्रक्रिया केली तर मग तुम्हाला त्या ठिकाणी प्रायव्हेट एम बी बी एस कॉलेजला अर्ज करता येतो. आता जसं आपण यू पीसाठी ॲप्लिकेशन्स केलेले आहेत, बिहारसाठी केलेले आहेत, तर तुम्हाला जर त्या राज्यातल्या प्रायव्हेट कॉलेजला जायचं असेल तर तिथं कॅटेगरी बेनिफिट मिळत नाही. जी काय ओपनची फीस असेल किंवा फुल फीस असेल ती तुम्हाला भरावी लागते.
त्यामध्ये कुठली स्कॉलरशिपसुद्धा उपलब्ध नसते. त्यामुळं बाहेर जात असतानासुद्धा तेरा, चौदा, पंधरा लाख पर इयर फीस भरायची तयारी ठेवावी लागते. सो बऱ्याचदा ऑल इंडिया कोट्यात गेल्यावर मग सेमीला तरी ॲडमिशन मिळेल, हे जे काय पालकांना बऱ्याचदा गैरसमज होतात, तर ते होऊ नये म्हणून हे सगळं डिटेलमध्ये तुम्हाला या ठिकाणी एक्सप्लेन करतोय. सो थोडक्यात ऑल इंडिया कोट्यात जात असताना दुसऱ्या राऊंडसाठी रजिस्ट्रेशन ओपन होतात, तुम्हाला अर्ज करता येईल. चांगले मार्क्स असतील तर तुम्ही government M B B S, government B D S, AIIMS, JIPMER हे सगळे कॉलेजेस टाकू शकतात. ई एस आय सीचे विद्यार्थी ई एस आय सीचे कॉलेजेस टाकू शकतात आणि ज्यांची पेईंग कॅपॅसिटी आहे ते डीम युनिव्हर्सिटीचे कॉलेजेस टाकू शकतात. अर्थात या सगळ्या प्रक्रियेसाठी काही ना काही एम सी सीचे चार्जेस आहेत. कुठल्या तरी कॅटेगरीसाठी जे काय त्या ठिकाणी डिपॉझिट अमाऊंट भरावी लागते. समजा for example O B C category असेल, एस सी एस टी असेल तर पाच हजार डिपॉझिट आहे. ओपनच्या मुलांना दहा हजार डिपॉझिट आहे. डीम युनिव्हर्सिटीला दोन लाख रुपये डिपॉझिट आहे. हे भरून तुम्हाला त्या प्रक्रियेत जाता येतं. त्यामुळं ऑल इंडिया जाता येईल, परंतु तुमच्या स्कोअरनुसार, तुमच्या कॅपॅसिटीनुसार, तुमच्या सगळ्या या बाबींचा विचार करूनच आपण ऑल इंडियामध्ये गेलं पाहिजे. त्यानंतर पुढचा चौथा नंबरचा प्रश्न आहे, ॲडमिशनसाठी व्हॅलिडिटी रिसिप्ट चालेल का? आता ऑलरेडी आपले इंजिनिअरिंगच्या मुलांचे उद्या फायनल राऊंड, तिसरा राऊंड जाहीर होतो आहे. हे सगळे मुलं आता ॲडमिशन्सला जातील. नर्सिंगचा पहिला राऊंड जाहीर झालेला आहे. ऑलरेडी चौदा तारीख लास्ट डेट होती ॲडमिशनची. आता सेकंड राऊंडची चॉईस फिलिंग चालू आहे. तर मुलांचा प्रश्न काय आहे की ॲडमिशनला रिसिप्ट चालेल का? तर नाही. रजिस्ट्रेशनसाठी तुम्हाला पावती चालली, रिसिप्ट चालली, याचा अर्थ ॲडमिशनलाही पावती देऊन ॲडमिशन होईल असा त्याचा अर्थ नाही आहे. ॲडमिशनला at the time of admission तुम्हाला ओरिजिनल व्हॅलिडिटी सर्टिफिकेट हे सादर करावं लागतं, त्याशिवाय तुमचं ॲडमिशन कॉलेज करून घेत नाही. त्यामुळं ज्या मुलांकडं सद्यस्थितीमध्ये पावती आहे, रिसिप्ट आहे, अर्ज व्हॅलिडिटी सर्टिफिकेटसाठी अर्ज केल्याची पावती तुमच्याकडे उपलब्ध आहे, कृपया आपली व्हॅलिडिटी लवकरात लवकर उपलब्ध करून घ्या. बऱ्याचदा तुम्ही जिल्हा समाज समाज कल्याण ऑफिसला गेल्यानंतर ते सांगतात आमच्याकडची प्रक्रिया पूर्ण झाली आहे, तुम्हाला मेलवर येईल, मग मेल तुम्ही चेक करत राहा. कृपया गाफील राहू नका. तुम्हाला जर ॲडमिशन मिळालं, आता विशेष करून M B B S B D एसच्या सेकंड राऊंडमध्ये, तर फ्री एक्झिट नाही आहे. पहिल्या राऊंडमध्ये होता फ्री एक्झिट, सेकंड राऊंडमध्ये तुम्हाला ॲडमिशन घ्यावं लागतं. म्हणून तुमची व्हॅलिडिटी उपलब्ध करून घ्या. टेंटेटिव्ह अजूनही साधारण दहा दिवसाचा कालावधी तुम्हाला उपलब्ध आहे. जे मेडिकलचे स्टुडंट आहेत त्यांच्या संदर्भानं जर पावती असेल तर व्हॅलिडिटी उपलब्ध करून द्या करून घ्या. जे इंजिनिअरिंगचे मुलं असतील त्यांना आता बावीस ते पंचवीसच्या दरम्यान ॲडमिशन घ्यायचे आहेत, तर ज्या मुलांची पावती पावतीवर ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे त्यांनीसुद्धा आपली व्हॅलिडिटी उपलब्ध करून घ्या आणि मगच ॲडमिशनला जा. जर तुम्ही ॲट the time of ॲडमिशनला validity उपलब्ध करून दिली नाही तर तुमचं मिळालेलं ॲडमिशन कॅन्सल होतं. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी.
त्यानंतर शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न म्हणजे फार अनपेक्षित असा प्रश्न आहे, कारण असं फारसं कधी होत नाही. प्रायव्हेट बी एम एस कॉलेजला काही ट्रान्सफर प्रोसेस आहे का? म्हणजे काय झालेलं असणार आहे? आता हा जो प्रश्न आहे याचं फार डिटेल उपलब्ध नाही आहे, पण कमेंटमध्ये तो प्रश्न होता. कुठेतरी प्रायव्हेट बी एम एस कॉलेजला राऊंडमधनं नंबर लागला असेल कदाचित आणि आता त्या विद्यार्थ्याला ते कॉलेज ट्रान्सफर करून पाहिजे, तर असं काही घडतं का किंवा असं करता येतं का? तर अशी कुठलीही प्रोसेस नाही आहे. जे मुलं मॅनेजमेंट कोट्यात जातात ते अर्थात पैसे भरून जातात, त्यांनी कॉलेज पाहिलेलं असतं किंवा त्यांना माहिती असतं, तर त्यांचा तर काय ट्रान्सफरचा विषय येत नाही. विषय कुठं येतो, ज्याला मेरिटवर ॲडमिशन मिळालं किंवा शेवटच्या शेवटच्या राऊंडला मिळालं किंवा नवीन कॉलेजला मिळालं तर तिथं बऱ्याचदा मग मुलं रमायला वेळ लागतो किंवा ते त्यांचं मन तिथं लागत नाही आणि मग काही ठिकाणी सुविधांचा अभाव असतो, काही ठिकाणी शिक्षकांचा अभाव असतो, काही ठिकाणी मॅनेजमेंट फार खडूस असतं. मग अशा वेळेस जे ते मुलांना त्रास होतो किंवा त्यांचं मन लागत नाही. मग अशा परिस्थितीत त्यांना वाटतं आपण कुठेतरी ट्रान्सफर करू शकतो का दुसऱ्या लोकेशनला किंवा आपण जिथं राहतो त्या ठिकाणी. तर असं ट्रान्सफर, ॲडमिशन ट्रान्सफरची अशी कुठलीही प्रोसेस सी ई टी सेलच्या ब्राउचरमध्ये नाही, असं कुठेही होत नाही, असं करता येत नाही. आणि या संदर्भात सी ई टी सेलच्या ब्राउचरमध्ये कुठल्याही गाईडलाईन नाही आहे. त्याचं कारण असं आहे की ॲडमिशन मिळत असताना, अलॉटमेंट मिळत असताना तुमची कॅटेगरी, तुमचं जेंडर, तुमचे मार्क्स, तुमचा ऑल इंडिया रँक, तुमचा नीटचा स्कोअर, हे सगळे पॅरामीटर विचारात घेऊन मेरिटवर ॲडमिशन तुम्हाला अलॉटमेंट झालेलं असतं. पहिला भाग. दुसरा भाग, राऊंडमधून ॲडमिशन झालेल्या मुलांना विविध बेनिफिट्स असतात, विशेष करून कॅटेगरीच्या संदर्भाने स्कॉलरशिपची सुविधा असते. मग आता जर तुम्हाला राऊंडमधून ॲडमिशन मिळालेलं आहे आणि तुम्ही जर मध्येच म्हणलात मला दुसरीकडे ट्रान्सफर करून पाहिजे, तर हे सगळ्या टेक्निकली टेक्निकल गोष्टी ज्या आहेत त्या अडचणीच्या ठरतात. त्यामुळं ऑफिशियली या संदर्भात कुठलीही ब्राउचरमध्ये गाईडलाईन नाही आहे, असं होत नाही असं मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. जर असं कुणी करून घेतलेलं असेल याच्यापूर्वी काही ओळखी पाळखीनं तर नक्की मला ती प्रोसेस सांगा, मी विद्यार्थ्यांसाठी शेअर करेल. सो थोडक्यात आजच्या या व्हिडिओमध्ये एकूण पाच प्रश्न आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. आपल्याला हा व्हिडिओ आवडल्यास या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो, धन्यवाद.